kathavishwa चॅनलवर आज आपण ऐकणार आहोत जुळून येती रेशीमगाठी ही कथा ऑडिओ स्वरूपात. आई, मी निघते ग, सायंकाळी उशीर होऊ शकतो, कळवते तुला घरी यायला निघाले की. अनघा गाडीला चाबी लावतच आईला सांगत बाहेर जायला निघाली. आई बाबाही मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले. अनघा आईबाबांना एकुलती एक, अगदीच बिनधास्त मुलगी. तिला पक्षी प्राण्यांचे फोटो काढण्याचा छंद. वाईल्ड लाईफ फोटोग्राफर बनण्याचे तिचे स्वप्न तिला सत्यात उतरवायचे होते. अनघा एक आत्मविश्वासू मुलगी. तिला शोभेसा तिचा बॉयकट, शक्यतो T shirt, pant, shoes, jacket असा तिचा पोशाख असायचा. बाबा तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला मदत करायचे, पण आईला मात्र ते फारसं पटत नसलं तरी अनघाची जिद्द आणि बाबांचा पाठिंबा यापुढे आईचे काहीही चालत नव्हते. अनघाचे कॉलेज संपून तिने वाईल्ड लाईफ फोटोग्राफीचा कोर्स पूर्ण केला आणि त्याच्या प्रोजेक्टसाठी ती शहराबाहेर फोटोग्राफीसाठी जात असे. असंच आज रविवार असून सुद्धा ती सकाळीच घराबाहेर पडली. आईला तिच्या अशा रुटीनमुळे फार चिडचिड व्हायची. न राहून आई बाबांना म्हणाली, आता अनघा काही लहान नाही हो, किती दिवस असं बाहेर बाहेर राहणार? मुलीने जरा घरकामात मदत करावी, घर कसं सांभाळतात समजून घ्यावं. लग्नाचं वय झालं आता तिचं. करिअर ठीक आहे, पण हेही महत्त्वाचे आहेतच ना. तुम्ही तिला काही म्हणत नाही, माझं काही ती ऐकत नाही, कारण बाबा असतात ना पाठीशी घालायला. आईचा मूड काही ठीक नाही याचा बाबांना मॉर्निंग वॉकला जातानाच अंदाज आला होता. त्यावर बाबा म्हणाले, अगं जबाबदारी पडली की करेल ती सगळं, तू कशाला काळजी करतेस? आणि लग्नाचं आताच काय घाई आहे, करिअर होऊ दे तिचं सेट, मग बघूया. खूप काही वय झालं का आपल्या मुलीचं? आईला ते ऐकून अजूनच राग आला. दुपारी अनघाच्या मावशीचा नेमका त्याच दिवशी फोन आला अनघासाठी स्थळ सुचवायला. मावशी म्हणाली, ताई आपल्या अनुसाठी साजेसे स्थळ आहे, मुलगा प्र- परदेशात नोकरी करतो, घरी एकुलता एक, परिस्थिती चांगली आहे, त्याची आई आणि मी चांगल्या मैत्रिणी आहोत, मुलगा अगदी साधा सरळ शांत स्वभावाचा आहे, अनुला शोधून सापडणार नाही असं स्थळ आहे. पुढच्या आठवड्यात सुट्टीला येतोय तो. त्यांना मी अनुविषयी सांगितले, त्याच्या आईची इच्छा आहे की मुलगी बघण्याचा कार्यक्रम करून घ्यावा. तू अनुला कल्पना दे आणि भाऊजींना सांग हे स्थळ हातचं सोडू नका म्हणून. आईने ते ऐकून अजूनच अनघाच्या लग्नाचं मनावर घेतलं आणि बाबांना याविषयी कल्पना दिली. बाबा म्हणाले, अनघाला सांगून बघूया, पण घाई नको करायला. आई चिडून म्हणाली, अहो बघण्याचा कार्यक्रम करायला काय हरकत आहे, पुढचं पुढे बघू. त्यालाही अनघा आवडायला नको का? तिच्या केसांचा बॉयकट, राहणीमान, तिचे विचार त्यांना पटेल याची काय खात्री? कित्येक वेळा सांगितलं मी तिला, जरा मुलींसारखं राहत जा, जरा केस वाढव, इतकं बिनधास्त राहणं बरं आहे का मुलीच्या जातीला? मी सांगितले ते तुम्हा दोघांनाही पटत नाही.
आईला शांत करत बाबा म्हणाले, तू आधी शांत हो बघू, काळजी करू नकोस, मी बोलतो अनघासोबत, पण मला अजूनही वाटते की घाई नको करायला. बाबांना खात्री होती की अनघा आता लग्नाला नकारच देणार, पण आईला वाईट वाटायला नको म्हणून बाबा बोलून गेले. सायंकाळी अनघा घरी आली. तिच्या फोटोग्राफीमधल्या दिवसभराच्या गमती जमती ती आईबाबांना सांगत होती. रात्री जेवण झाल्यावर आईने बाबांना इशारा करून अनघासोबत लग्नाच्या स्थळाविषयी बोलण्याची आठवण करून दिली. बाबा अनघाला म्हणाले, अनु बेटा, तुला आता करिअरसोबतच भविष्याचा, लग्नाचा विचार करायला हवा. लगेच लग्न कर असं म्हणत नाही आम्ही, पण जरा आता मनावर घे. तुला कसा मुलगा हवा, तुझ्या काय अपेक्षा आहेत याविषयी जरा विचार कर. बाबांच्या अशा बोलण्याने अनघा जरा गोंधळली. तिला हेही लक्षात आले की आईने लग्नाचा विषय काढला असणार म्हणून बाबा असं म्हणत आहेत. ती म्हणाली, बाबा असं अचानक काय लग्नाचं, मला सध्या तरी लग्न नाही करायचं. आई तिला चिडून म्हणाली, मग कधी करणार आहेस लग्न तू? अगं जरा विचार कर आता, जरा इतर मुलींसारखं राहायला शिक. करिअर सोड नाही म्हणत मी, पण सोबत हे सगळं महत्त्वाचं आहे ना. आईचा पारा चढलेला बघून अनघा आईच्या मिठीत शिरून हसवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, आई तुला मला सासरी पाठवायची किती घाई झाली ग, नको झाली का ग मी तुला? आई अगं मी आता लगेच लग्न नको म्हणते आहे, कधीच नाही करणार कुठे म्हणाली. आई तिला समजावत म्हणाली, अनु अगं आईच्या काळजीपोटी बोलते मी, योग्य वयात लग्न झालेलं बरं. सरळ सरळच सांगते तुला, एक स्थळ आणलं आहे मावशीने, पुढच्या आठवड्यात तू त्या मुलाला भेटावं असं आम्हाला वाटतंय. चांगलं स्थळ आहे, बघायला काय हरकत आहे? अनघाने बाबांकडे बघितले. बाबांनी इशाऱ्याने हो म्हण म्हणून सांगितले. अनघा इच्छा नसतानाही होकारार्थी मान हलवून म्हणाली, आई ठीक आहे, मुलगा बघायला हरकत नाही, पण त्याला मी आहे तशीच आवडली तर ठीक, आणि माझं करिअर, माझं स्वप्न पूर्ण होतपर्यंत लग्न उरकून घ्यायची घाई नको, हे सगळं मला त्याच्याशी आधी क्लिअर करायचं आहे. हे पटलं तर ठीक, नाहीतर नको मला इतक्यात लग्न. त्यावर आई म्हणाली, किती अटी घालशील ग, आधी बघण्याचा कार्यक्रम तर होऊ दे, त्यांनी होकार दिला तर मग ह्या गोष्टींचा विचार करू. मुलगी बघण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अनघा आईने वाढदिवसाला घेतलेला लाल पिवळ्या रंगाचे कॉम्बिनेशन असलेला छान पंजाबी ड्रेस घालून तयार झाली. आईच्या सांगण्यावरून कपाळावर इवलीशी टिकली लावली. ती कधीच मेकअप करायची नाही आणि आजही नाही, पण तिचं नैसर्गिक सौंदर्य आज अजूनच उठून दिसत होतं. उंच बांधा, चेहऱ्यावर आत्मविश्वास, गव्हाळ वर्ण, बोलके डोळे, नाजूक ओठ, चिरेदार नाक आणि त्यावर तिचा केसांचा बॉयकट तिला अगदी शोभून दिसायचा.
ठरलेल्या वेळेत मुलगा, आई वडील, सोबत अनघाची मावशी असे सगळे घरी आले. अनघा अजून मनातून या गोष्टीसाठी तयार नव्हती, तेव्हा ती आईचं मन राखायला आज सगळं करत होती. अनघाला मावशी बाहेर सगळ्यांना भेटायला घेऊन आली. अनघाची ओळख सगळ्यांशी करून दिली. मावशी म्हणाली, हा रितेश सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. दोन वर्षापासून कंपनीतर्फे प्रोजेक्टसाठी अमेरिकेत राहायला आहे. अनघाने रितेशकडे बघितले आणि दोघांची नजरानजर झाली. अनघाने स्मितहास्य केले. रितेश उंचपुरा, रुबाबदार, डोळ्यांवर चष्मा, दाढीची फ्रेंच कट, एकंदरीत देखणा. अनघा अधूनमधून त्याच्याकडे बघत होती आणि तिला लक्षात आले की रितेश एकसारखा अनघाला बघतोय. तिचे लक्ष गेले की तो दुसरीकडे बघायचा आणि परत अनघाकडे. ते पाहून अनघाला वाटले, ह्याला जर आपण आवडलो असेल तर काही खरं नाही. आई म्हण लगेच मागे लागेल लग्न ठरवायच्या. अनघाच्या मनात वेगळेच विचार सुरू होते. तितक्यात रितेशचे बाबा म्हणाले, तुम्हा दोघांना काही बोलायचे असेल तर एकांतात बोला. ते ऐकताच मावशी दोघांना घेऊन अनघाच्या खोलीत गेली. तिथेच दोघांसाठी कॉफी पाठवली आणि मनसोक्त गप्पा मारा म्हणत बाहेर निघून आली. रितेशची नजर काही केला अनघाच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. न राहून अनघा हसत म्हणाली, हॅलो जेंटलमॅन, इतकं काय निरीक्षण करत आहेस? त्यावर रितेश म्हणाला, you are beautiful. Anagha पहिल्यांदा जरा लाजली आणि स्वतःला सावरत म्हणाली, हे बघ, मला आत्ता लग्न करायचं नाही. आईच्या आग्रहाखातर मी आजच्या भेटीसाठी तयार झाली. तू नाही म्हणून सांग ना तुझ्या घरच्यांना. माझं करिअर सेट होतपर्यंत मी काही लग्न वगैरे नाही करणार. माझं लहानपणापासून स्वप्न आहे वाईल्ड लाईफ फोटोग्राफर बनण्याचं. असं अर्ध्यावर सोडून मला लग्नाच्या भानगडीत नाही पडायचं. प्लीज तू नकार दे मला. रितेश तिच्या बोलण्याने जरा गोंधळला, पण तिचा हा स्पष्ट वक्तेपणा, तिची स्वप्न कर पूर्ण करण्यासाठीची जिद्द बघून अजूनच तिच्याकडे आकर्षित झाला. रितेश अनघाची मज्जा घेत म्हणाला, तू किती सॉलिड आहेस ग. मनातलं भराभर बोलून मोकळी झाली. I like it हा. पण मला तू आवडली आहेस, मग मी का नकार देऊ? तुला मी नसेल आवडलो तर तू नकार दे हवं तर. अनघाला ते ऐकून मनात जरा चिडचिड झाली. त्याला समजवत ती म्हणाली, अरे कसं सांगू तुला, माझा छंद, माझं स्वप्न, करिअर एकच आहे, वाईल्ड लाईफ फोटोग्राफी. ते पूर्ण होतपर्यंत मी लग्न करणार नाही. तू होकार दिला तर आई, मावशी माझं काही ऐकणार नाही, सतत मागे लागतील लग्न लावून देण्याच्या, आणि मग मला माझ्या करिअरकडे तितकं लक्ष देता येणार नाही. समजून घे ना. अनघा चिडली हे लक्षात येताच रितेश म्हणाला, बरं मी काय म्हणतो, आपण मित्र तर बनू शकतो ना? मी सांगतो घरी लगेच लग्न करायचं नाही आणि पुढच्या सुट्टीला आल्यावर बघू म्हणून. मग तर झालं. मी खूप मुली बघितल्या पण तुझ्यासारखी तूच. I am impressed Anagha.
अनघा ते ऐकून खुश झाली. दोघांची मैत्री झाली आणि ठरलं की घरच्यांशी बोलून लगेच लग्न करायचं नाही असं सांगायचं. दोघांनी मस्त गप्पा मारल्या. रितेश तिला म्हणाला, तू आता फोटोग्राफीसाठी जाणार असशील तेव्हा मी सोबत आलो तर चालेल का तुला? मी फक्त नोकरी नोकरी आणि नोकरी यातच वेळ घालवतो, पण असा वेगळा अनुभव घ्यावा वाटतो मला तुला बघून. चालेल ना मी आलो तर? अनघा त्याला घेऊन जायला तयार झाली आणि सांगितलं की उद्या सकाळी सहा वाजता तयार राहा, मी घ्यायला येईल तुला. रितेश आणि अनघा खोलीबाहेर येताच दोघांच्याही घरच्यांनी एका होकारार्थी अपेक्षेने त्यांच्याकडे बघितले. रितेशचे बाबा लगेच म्हणाले, काय मग रितेश, कशी वाटली अनघा? रितेश म्हणाला, बाबा घरी गेल्यावर बोलू आपण, आत्ता नको. अनघाच्या आईला जरा काळजी वाटली. मनोमन त्या विचार करू लागल्या, नक्कीच अनघाने काहीतरी म्हटलं असेल, कित्येक वेळा सांगितलं हिला लगेच अटी घालू नकोस. काही वेळाने मुलाकडची मंडळी परत निघून गेली. तोच आई अनघाला ओरडली, अनु तू काय सांगितलं रितेशला? काही बोलली की नुसत्या अटीच घातल्या लग्न न करण्याच्या? अनघा काहीही बोलली नाही. तिकडे वाटेतच रितेशने घरच्यांना सांगितले की मी लग्न करेल ते अनघाशीच, मला ती पसंत आहे, पण लगेच लग्नाला ती तयार नाही, आपण तिला जरा वेळ देऊया. त्याच्या आईवडिलांना काही ते पटलं नाही. ते म्हणाले, तयार का नाही आणि कशावरून वेळ दिल्यावर ती तुझ्याशीच लग्न करेल? तिने सांगितले का तिला तू पसंत आहे म्हणून? रितेश म्हणाला, बाबा अहो असं सांगितलं नाही, पण मला खात्री आहे, जरा वेळ मी तिच्यासोबत घालवला, मैत्री करून एकमेकांना समजून घेतलं तर ती नक्कीच मला नकार देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अनघाने रितेश तिच्यासोबत येणार असल्याचे आईला सांगितले आणि त्याला घ्यायला ती निघाली. आईला मनातून आनंदही झाला, चला गाडी रुळावर येत आहे, हळूहळू बदलेल तिचं मन आणि होईल लग्नाला तयार, असं स्वतःशीच बोलत त्या कामात व्यस्त झाल्या. रितेश पहाटेच उठून तयार. अनघासोबत जंगल सफारी, फोटोग्राफी, तो खूप आतुर झाला होता. अनघा घराबाहेर आली आणि रितेशला फोन केला. रितेश लगेच बाहेर आला. अनघाचा जीन्स, टी शर्ट, जॅकेटमधला लुक, तिची बाईक, स्कूटी, डोक्यावर हेल्मेट बघून जरा वेळ तिला न्याहाळत बसला. अनघा त्याला म्हणाली, हे घे हेल्मेट आणि बस पटकन, उशीर होईल. तिच्या बोलण्याने तो भानावर आला आणि म्हणाला, मी चालवू का बाईक? अनघा त्याला चिडवत गालात हसत म्हणाली, नको, जंगलाच्या रस्त्यावर तुला नाही जमणार चालवायला, शिवाय सवय तुटली असेल ना आता गाडी चालवायची. रितेश मागे बसला आणि दोघेही निघाले. काही अंतरावर खूप सारी झाडे, बाजूला एक तळं, पक्ष्यांचा किलबिलाट अशा ठिकाणी ते पोहोचले. अतिशय रम्य वातावरण, गार वारा. रितेश पहिल्यांदा हे सगळं अनुभवत होता. अनघा सांगत होती, सकाळी इथे काही पक्षी येतात, त्यांचे फोटो काढायचे आहेत. सहसा ते पक्षी फारसे दिसत नाही, माझ्या प्रोजेक्टसाठी नक्कीच उपयोगी पडेल. ती तिचा लांब लेन्स असलेला कॅमेरा सेट करत रितेशसोबत बोलत होती आणि रितेश त्या रम्य वातावरणाचा आनंद घेत होता. अनघाची फोटो घेण्याची एकाग्रता, तिचा तो अंदाज, सगळं तो न्याहाळत होता. काही वेळ व्यस्त असलेली अनघा म्हणाली, चल आज इतकेच बस, मस्त फोटो मिळालेत बघ. आणि रितेशला फोटो दाखवू लागली. मग दोघांनी त्यांच्या मैत्रीचा पहिला एकत्र एक फोटो त्या ठिकाणी काढला. ते पक्ष्यांचे अप्रतिम फोटो बघून रितेशला तिचं खरंच खूप कौतुक वाटलं. ती तिला त्याने प्रश्न केला, तू अशी एकटी फिरतेस नेहमी की सहकाऱ्यांसोबत? एकटीला भीती नाही का वाटत? अनघा हसत म्हणाली, कधी अधिकारी असतात, कधी मी एकटीच. अरे मी कराटे चॅम्पियन आहे, मार्शल आर्टही शिकले आहे. सोबत फर्स्ट एड किटसुद्धा असते. काही किरकोळ दुख दुखापत झाली तर ती उपयोगी पडते. रितेश तिच्यावर अजूनच फिदा झाला आणि तिला चिडवत म्हणाला, बापरे, म्हणजे अकेली लडकी देख के मैंने कुछ किया तो मैं पूरा काम से गया मग तर. त्यावर दोघंही हसले. ती म्हणाली, चल इथे काही अंतरावर एक धाबा आहे, मस्त मिसळपाव खाऊन मग पुढे जाऊ. ओके मॅडम म्हणत रितेश अनघाच्या मागे निघाला. अनघासोबत असं मस्त निसर्ग सौंदर्य न्याहाळत फिरायला, वाईल्ड लाईफ फोटोग्राफीविषयी जाणून घ्यायला रितेशला मज्जा येत होती. रोज काही वेळ अनघासोबत घालवायचं असं त्याचं दोन आठवडे रुटीन झालं होतं. तो दिवसेंदिवस अनघाच्या प्रेमात पडत होता. रितेशला आता सुट्टी संपल्याने परत जावं लागणार होतं. अनघा मात्र अजूनही त्याला एक मित्र मानत होती. तिचं सगळं लक्ष सध्या करिअरवर होतं. रितेश अनघाला म्हणाला, आजचा दिवस संपूच नये असं वाटत आहे. माझी सुट्टी संपली, मला उद्या सकाळीच परत जायला निघायचं. अनघा, तुझ्यामुळे माझी सुट्टी खूप मजेत गेली. एक वेगळाच अनुभव अनुभवला मी. आयुष्यभर लक्षात राहील मला. Thank you so much. Anagha त्यावर म्हणाली, झालं तुझं आभार प्रदर्शन? कम ऑन रितेश, हे असं औपचारिक होऊ नकोस. आपण चांगले मित्र आहोत. मैत्रीमधल्या आठवणी मजेशीर असतातच. पुढच्या सुट्टीला आल्यावर अजून नवीन जागी घेऊन जाते तुला. आता तर अनघा आता परत कधी भेटणार म्हणून रितेश जरा भावनिक झाला होता. तो तिच्या प्रेमात बुडाला होता, पण अनघाला सांगायची मात्र त्याची हिंमत होत नव्हती. रितेश अमेरिकेत परत गेला, पण अनघाच्या विचारातून काही केल्या तो बाहेर पडत नव्हता. मी इकडे असताना अनघाच्या आयुष्यात दुसरा कोणी आला तर, अशा विचाराने तो अस्वस्थ होऊ लागला. काहीही झाले तरी अनघासोबतच लग्न करायचे, तिला मनातलं सगळं सांगायचं असं सारखं मनोमन तो ठरवून स्वतःचे समाधान करून घ्यायचा. इकडे अनघा प्रोजेक्टमध्ये व्यस्त झाली, पण दोन आठवडे रितेशसोबत असल्याने तिला कुठेतरी काहीतरी चुकल्यासारखे जाणवायला लागले. काय होत आहे तिला कळत नसलं तरी रितेशला ती मिस करत होती. दोघांचे फोनवर चॅटिंग सुरू असायचेच. एक दिवस अनघाला रितेशचा फोन आला. दोघांनी मनसोक्त गप्पा मारल्या. अनघा तिच्या कामाबद्दल सांगत होती आणि सोबतच म्हणाली, काम मस्त चाललंय, आता प्रोजेक्ट पूर्ण होईल. काही नामांकित फोटोग्राफरला मी अप्लिकेशन दिलं होतं, सोबत फोटोही पाठवले. त्यात एकाने मला मुंबईला बोलवलं आहे. माझ्या करिअरचा पहिला टप्पा बहुतेक सुरू होणार. मी खूप एक्सायटेड आहे. बरं, तुझं काय चाललंय? परत कधी येणार आहेस? तू परत गेल्यावर तुला खूप मिस केलं. तुझं आभार प्रदर्शन आठवून हसू येत आहे मला अजून.
अनघा सुद्धा आपल्याला मिस करते हे ऐकताच रितेशला आनंद झाला. तो उत्साहाच्या भरात तिला म्हणाला, तू म्हणशील तेव्हा यायला तयार आहे मी. I miss you so much Anagha. अनघाला त्याचं उत्तर ऐकून हसू आलं आणि मनोमन आनंदही झाला. आपण रितेशसाठी किती स्पेशल आहोत हे तिला जाणवलं. दोघांचे आता दररोज फोन, व्हिडिओ कॉल, चॅटिंग सुरू झाले. अनघा आतुरतेने रितेशच्या फोनची वाट पाहायची. दिवसभरात घडलेल्या गमती जमती गप्पा रितेशला सांगायची. अनघाला मुंबईत नोकरी मिळाली. एका प्रख्यात फोटोग्राफरसोबत ती काम करायला मुंबईत गेली. तिचे स्वप्न पूर्ण होत होते. सोबतच ती रितेशच्या प्रेमात पडली होती, पण तिला हे कळतच नव्हतं. रोजच्या दोघांच्या फोनवर गप्पा सुरू होत्याच. काही दिवसांनी अनघाचा वाढदिवस होता. ती आईबाबांसोबत वाढदिवस साजरा करण्यासाठी घरी जाणार होती. मग आईबाबांसाठी तिनं काही स्वतःच्या कमाईने छान गिफ्ट्स घेतले. अगदी उत्साहात घरी जाण्याची तयारी सुरू होती, पण मागच्या दोन दिवसापासून रितेशने फोन तिला फोन केला नव्हता. मेसेजवर इतकाच रिप्लाय आला की काही दिवस मी कॉन्फरन्समध्ये व्यस्त असणार आहे, तेव्हा फोन करू शकणार नाही. त्यानंतर मेसेजला सुद्धा काही रिप्लाय नाही. अनघाला जरा अस्वस्थ वाटू लागलं. ती घरी जायला निघाली, पण तिचं मन मात्र रितेशला मिस करत होतं. फोन नाही तर साधा मेसेज तरी करायचा ना, इतकं काय बिझी असतात लोक. आपण रितेशमध्ये गुंतलो आहे हे तिला जाणवत होतं. ती त्याच्या विचारातच घरी पोहोचली. आई बाबा अनघाला बघून खूप आनंदी होते. आईला तिच्या मनातली तिची घालमेल कळत होती. नक्कीच रितेशच्या विचाराने अनघा बेचैन आहे हे आईने ओळखले होते. दुसऱ्या दिवशी अनघाचा वाढदिवस होता. आज रितेश नक्कीच फोन करणार याची तिला खात्री होती. ती सतत त्याच्या फोनची वाट बघत होती. आईने तिचे औक्षण केले. जेवणात अनघाच्या आवडीचा मेनू बनवला. पण अनघा मात्र नेहमी वाढदिवसाला जशी उत्साहात असते तशी आज नव्हती. आईबाबांनी तिच्या जुन्या मित्रमैत्रिणींना सायंकाळी घरी वाढदिवस साजरा करण्यासाठी निमंत्रित केले. अनघा मात्र रितेशने फोन कसा केला नसेल, माझा वाढदिवस माहीत कसा नसेल अशा विचाराने बेचैन होत होती. रितेशच्या आईबाबांनी सुद्धा तिला शुभेच्छा दिल्या. न राहून अनघाने त्याच्या आईला विचारले, काकू रितेश सोबत काही बोलून झालं का इतक्यात? त्यावर त्या म्हणाल्या, हो, कालच रात्री बोलले मी त्याच्याशी. का ग, तुमचं बोलणं चालणं सुरू आहे वाटतं, असंही मिश्किलपणे तिला चिडवत त्या म्हणाल्या. अनघा आता अजूनच विचारात पडली. आईला तर फोन केला, पण माझ्यासोबत का बोलत नाहीये रितेश? तो मला टाळत तर नाही ना? सायंकाळी ठरल्याप्रमाणे सगळे मित्रमैत्रिणी, अनघाची मावशी सगळे घरी वाढदिवस साजरा करण्यासाठी जमले. अनघा वरवर आनंदी दिसत असली तरी ती सतत रितेशचा विचार करत होती. घरी बाबांनी मस्त सजावट करून सुंदर केक आणला.
केक कापणार तितक्यात समोरून आवाज आला, मला सोडून केक कापणार आहेस अनघा तू? बघते तर काय, रितेश आणि त्याचे आई बाबा फुलांचा गुच्छ हातात गिफ्ट घेऊन उभे. अनघाचा आनंद ओसंडून वाहू लागला. धावत जाऊन ती त्याला बिलगली. डोळ्यात आनंदाश्रू आले. रडतच त्याला म्हणाली, तू खूप वाईट आहे, का मला फोन केला नाहीस? किती काळजी वाटली मला. एक एक क्षण जड जात होता तुझ्याशिवाय. एकही क्षण तुझ्या विचारातून मला बाहेर येऊ देत नव्हता. तुला कसं कळत नाही की मी प्रेमात पडली आहे तुझ्या? नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय. I love you, I miss you so much. अनघाची आई म्हणाली, अनघा अगं आत तर येऊ दे त्यांना. आईच्या बोलण्याने अनघा भानावर आली. आपण सगळ्यांसमोर काय काय बोललो, चक्क प्रेमाची कबुली दिली. अनघा लाजून चूर झाली आणि पळतच तिच्या खोलीत पळाली. रितेश सुद्धा लाजला. आईबाबांनाही आनंद झाला. मावशी अनघाला घेऊन बाहेर आली. रितेश सोबत अनघाने केक कापला. नंतर रितेशने गुडघ्यावर बसून अनघाचा हात हातात घेऊन तिला लग्नाची मागणी घातली. सुंदर अशी एक अंगठी तिच्या बोटात घातली. अनघा मनोमन इतकी आनंदी झाली होती की एखाद्या स्वप्नात असल्याचा तिला भास होत होता. तिने होकारार्थी मान हलव हलवून त्याचं प्रपोजल स्वीकारलं आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मागून आई म्हणाली, अनु ही घे अंगठी, रितेशच्या बोटात घाल. आम्हाला रितेशने सांगितले होते तो येणार असल्याचे आणि हा सगळा प्लॅन त्याचाच तर आहे, म्हणूनच आम्ही सुद्धा अंगठी आणून ठेवली. अनघाला रितेशचं सरप्राईज खूप आवडलं. अशा प्रकारे दोघांच्या रेशीमगाठी जुळून आल्या. दोघांनी एकमेकांना जीवनसाथी म्हणून निवडले आणि पुढे तयारी सुरू झाली त्यांच्या लग्नाची. तर अनघा आणि रितेशची ही प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमधून कळवा आणि अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.